नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये दिसत असणाऱ्या माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आज माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर मी सांगणार आहे मानाच्या चौथ्या गणपतीबद्दल. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. पुण्यातील मानाच्या 5 गणपतीपैकी तुळशीबागेतील गणपती हा मानाचा चौथा गणपती असून या मंडळाची सुरुवात 1901 पासून करण्यात आली आहे. 1975मध्ये पहिल्यांदा फायबरच्या गणेश मूर्तीची स्थापना करण्याचा मान या मंडळाला जातो. तुळशीबागेच्या मध्यभागी असलेला हा गणपती या परिसरात खरेदीसाठी येणाऱ्या भाविकांचे विशेष आकर्षण असून 13 फूट उंचीची ही गणेश मूर्ती अतिशय आकर्षक आणि मनोवेधक आहे. या गणपतीला 80 किलो वजनाची चांदीची आभूषणे आहेत. तुळशीबाग परिसरातील व्यापारी समूहाचा हा गणेश मंडळ आहे. जर्मनीमधील म्युनिक येथील maharashtra मंडळ गणेशोत्सवात या गणपतीची प्रतिकृती नेली गेली आहे. या मंडळाने यावर्षी नेत्रदीपक असा वृंदावन देखावा सजवला आहे. त्यात त्यांनी वृंदावनाचे निसर्ग सौंदर्य तसेच श्रीकृष्णांनी रचलेल्या विविध रासलीला दाखविल्या आहेत. येथील विविध रंगी सजावट तर मन मोहून घेतल्याशिवाय राहत नाही. खास करून गणरायाच्या मूर्तीच्या मागे केलेली सजावट तर उल्लेखनीय आहे. तर तुम्ही पण या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.